हॅलो नमस्कार, मी साक्षी तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवरच्या आणखी एका नवीन व्लॉगमध्ये खूप सारं स्वागत करते. तर आजकाल आहेत वाऱ्या का म्हणजे वाऱ्या पावसाचे दिवस आहेत आणि होतंय असं भरपूर वारं सुटतंय आणि वाऱ्याचा आवाज म्हणजे मी व्हिडिओ काढत असताना वाऱ्याचा म्हणजे माझ्या पाठीमागं झाडं भरपूर आहेत आणि वाऱ्याचा आवाज भरपूर प्रमाणात येतो, तर तुम्ही समजून घ्याल असं मला वाटतं. आज हा खूप रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे आणि मला असं वाटलं की हा व्हिडिओ बनवणं खूप अत्यंत गरजेचं आहे, कारण खूप असे माझ्याकडं तुमच्या सर्वांचे प्रश्न आलेले आहेत आणि त्याला उत्तर देणं मला गरजेचं वाटलं, कारण एकदम सगळा लोड होण्यापेक्षा एकदम सगळ्या कमेंटची उत्तर एकदम म्हणजे डायरेक्ट देण्यापेक्षा कधीतरी म्हटलं थोडं थोडं कमेंटची उत्तरं तुम्हाला द्यावी. कारण असं एक काही होतं, जर मी तुम्हाला नाही कमेंटची माझ्या तुम्ही मला कमेंट्स केल्या आणि मी नाही तुम्हाला ॲन्सर दिलं त्याचं, तर ते थोडं कुठेतरी मनाला लागतं आणि ते मला नाही करायचं आहे, कारण मला यूट्यूब फॅमिली खूप सपोर्ट केलेला आहे, तर ते फक्त मला करायचं नाही, कोणाचं मन तेवढं दुखवायचं नाही. तर त्यासाठीच मी आज तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तुमच्या ज्या कमेंट्स होत्या जे की तुम्ही मला माझ्या लाईफ म्हणजे माझं जे माझे मिस्टर काय करतात, मी काय करते, म्हणजे ॲक्च्युअलमध्ये झालेलं असं, मी ह्या सगळ्या तुमच्या कमेंटची उत्तरं ऑलरेडी माझा माझा तो चॅनल होता त्या चॅनलमध्ये दिलेली होती, पण आत्ता तो चॅनल गेला आणि तिथले व्हिडिओ पण जे होते ते तर गायब झाले. तर त्याच्यामुळे झालेलं असं आहे की माझ्याबद्दल कोणाला जे माहीत होते, जे अगोदरचे व्ह्युअर आहेत त्यांना माहीत होतं, पण जे आता नवीन ॲड झालेत त्यांना काहीच माहिती नाही. तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ मी घेऊन आलेले आणि तुम मी जे मला प्रश्न विचारले आहेत नक्कीच कदाचित या व्हिडिओमध्ये तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर नक्कीच भेटून जाईल. तर व्हिडिओ स्किप करू नका, कंटिन्यू करा. तर मी कमेंट माझ्या नोटबुकमध्ये लिहून घेतल्या, कारण असं झालेलं आहे माझ्याकडे दुसरा मोबाईल तर नाही आहे, कारण हे पण बाहेर आहेत आणि माझ्याकडे दुसरा मोबाईल तरी ते अवेलेबल आहेत, पण प्रत्येकजण आपापल्या मोबाईलमध्ये बिझी असतो. तर त्याच्यामुळे मग मी सगळ्या तुमच्या कमेंट अगोदर नोट करून घेतल्या आणि म्हटलं मग आपण उत्तरं द्यावी तुमच्या सगळ्या कमेंट्सची. आणि म्हणजे कसं होतं आहे, चला आपण कसं होतं त्यापेक्षा अगोदर कमेंट्स ज्या काय आहेत तुमच्या ते मी वाचते, कारण मी आता कुठे पेजवर लिहिलेत हेही मला आठवत नाही. तर मी अगोदर सगळ्यात माझ्या स्टार्टिंगच्या व्हिडिओपासून मी सगळ्या कमेंट्स चेक केल्या, कोणाच्या काय कमेंट्स आहेत आणि त्याच्यावर मी पूर्ण एकत्र कमेंट लिहून घेतल्या आणि मग हा व्हिडिओ बनवायला सुरुवात करते. तर <laughs> मला कालच्या व्हिडिओला एक कमेंट आलेली का त्यांची, बाळाच्या आयब्रोला तुम्ही काजळ का लावता किंवा ते खूप ब्रॉड दिसते. तर बाळाच्या काजळाचं म्हणजे काय होतं, आजकाल सगळे आपले साऊथ मूव्ही पाहतात, बरोबर आहे. आणि साऊथमधले म्हणजे छोटे छोटे मुलं असतात त्यांना म्हणजे आयब्रोला काजळ वगैरे लावल्यावर खूप खूप छान आणि खूप क्यूट दिसतात. तर मला ते कुठं म्हणजे मलाच ती आवड आहे, मला ते भारी वाटतं तिला ते काजळ लावल्यावर खूप किती क्यूट दिसते. त्याच्यामुळे मग मी तिला आयब्रोला काजळ लावते. आणि ते घरी पाडलेलं काजळ आहे, ते असंच निघत नाही आणि खूप खूप म्हणजे डार्क ब्लॅक म्हणजे दिसतंय ते. तर त्याच्यामुळे ते खूप जास्त उठून दिसतं. मी थोडंसंच लावते पण ते ॲक्च्युअलमध्ये आहेच डार्क, म्हणजे एकदम डार्क ब्लॅक कलर आहे त्याचा. तर त्याच्यामुळे ते खूप जास्त प्रमाणात दिसतं तुम्हाला आणि मला ते आवडतं आणि सगळ्यांना घरच्यांना पण ते आवडतं. आणि असं म्हटलं जातं आयब्रो काळा म्हणजे काळा कलर होतो आणि म्हणजे भरपूर प्रमाणात कुठे ब्रॉड होतात, तर त्याच्यामुळे पण मी लावते. पण मला ते आवडतं कुठेतरी तिला लावलेलं, तर त्याच्यामुळे मी तिला ते आयब्रोला काजळ लावत असते. सेकंड कमेंट आहे, आता ह्या कमेंटची उत्तरं तर माझ्याकडे पण नाहीत. तुम्ही व्हिडिओ रेग्युलर का टाकत नाही? तर खूप खूप जणांना हा प्रश्न पडलेला आहे. अगदी माझ्या घरच्यांना सुद्धा, हा ही फ्री टाईम आहे तरी ही व्हिडिओ का टाकत नाही असं होतं. पण काय होतं की बाळ छोटे आणि घरातली पण थोडीफार कामं राहतात आणि गावाकडं म्हटलं की कसं असते काही ना काहीतरी कार्यक्रम, आणि आमच्यात भरपूर वर्षातून एक दोन तीन तर कार्यक्रम सहजच असतात. आणि आत्ता आहेत उद्या जप, आणि जपाचं म्हटलं की सर्व आपण दसऱ्याला जशी स्वच्छता करतो, एकदम क्लीन करतो सगळं, तसंच आम्हाला रामनामाचे जप असतात त्यावेळीसुद्धा ते एकदम क्लीन करावं लागतं. तर त्याच्यामुळे आम्ही एक आठवडा झालं ह्याच गोंधळात आहे. आणि तिला पाहत पाहत काय झालेलं, ती आजारी पडलेली आणि तिच्यामुळे मग मला मला हे महत्त्वाचं नव्हतं, यू म्हणजे व्हिडिओ काढणं हे महत्त्वाचं नव्हतं, मला पूर्ण वेळ मला तिला द्यायचा होता. आणि तिचं म्हणजे व्हिडिओ मी कधीही काढू शकते, तिचं बालपण नाही मी परत आणू शकत, त्याच्यामुळे मला पूर्ण टाईम तिच्यासोबत घालवायचा असतो. आणि जर मी ह्यांच्यासोबत असते बाहेर सोलापूरला वगैरे तर एक ठीक होतं, मी म्हणजे सगळं करू शकते. पण आता घरच्यांनाही पाहावं लागतं आणि नंतर तिलाही पाहावं लागतं, मलाही, आणि मग सगळ्या गोष्टी आणि व्हिडिओ काढणं मग थोडा कंटाळा येतो, कुठेतरी आराम करावा वाटतो, मग व्हिडिओला नाही टाईम म्हणजे टाईम देता येत नाही असं होतं. तर त्याच्यामुळे थोडं कुठेतरी व्हिडिओ माझे क म्हणजे रेग्युलर येत नाहीत असं होतं. म्हणजे ही कमेंट खूप जणांचे, मी त्या कमेंटचं एकाच ह्याच्यात उत्तर ते प्रत्येकाचे सेपरेट सेपरेट नाव घेऊन मी कमेंट नाही केले. पण नक्कीच तुम्ही मला नेक्स्ट व्हिडिओमध्ये इथून पुढचे जे व्हिडिओ असतील तुम्ही जर मला कमेंट केली तर मी तुमच्या नावासहित तुम्हाला त्यावेळी ॲन्सर देत जाईन. आणि बाळाला आता कोणता महिना, बाळाला आता कितवा महिना चालू आहे, म्हणजे कोणता म मंथ चालू आहे बाळाला, तर मी कालचा व्हिडिओ टाकलेला आहे, त्याच्या टायटलमध्ये म्हणजे थंबनेलमध्येच दिलेलं आहे. मी बाळाचं थर्ड मंथचं फोटोशूट केलेलं आहे आणि तिला आत्ता तीस म्हणजे थर्ड मंथ एकदम म्हणजे कंप्लीट झालेलं आहे आणि फोर्थ स्टार्ट झालेलं आहे.
आणि माझं डेली रुटीन जे की <laughs> मी बाळाला कसं सांभाळते किंवा माझा डाईट काय आहे आणि घरातल्या गोष्टी सगळ्या कशा मॅनेज करते, ह्या सगळ्या गोष्टी भरपूर जणांना म्हणजे उत्सुकता आहे त्याची की सगळ्यांना हा व्हिडिओ हेल्पफुल ठरणार आहे. आणि मी तुम्हाला म्हणजे दोन व्हिडिओमध्ये तर म्हटलेलं आहे की मी माझं रुटीन तुम्हाला संडेला शेअर करेन, पण ॲक्च्युअलमध्ये कसं होतं, हे एकच दिवस येतात संडेला, मग ते पण तिला टाईम द्यावासा वाटतो त्यांना, कारण आम्हाला घरात पहिल्यापासून सगळ्यांना मुलगी पाहिजे होती आणि मुलगी झाली की खूप आनंद. आणि मग हे कधीतरी रविवारी येतात, मग एकतर व्हिडिओ कॉल नाहीतर व्हॉईस कॉल या दोनवरच तिचं एरवी बोलणं होतं, तिचा ओरडा वगैरे ह्यांना ऐकायला भेटतो. मग रविवारीच एक दिवस असतो यांच्याकडे तिच्यासोबत तिला वेळ देण्यात. मग तिथे कुठेतरी मला त्यांना असं वाटतं की नको त्रास द्यायला, आपण व्हिडिओ काढायचं म्हटलं की सहज माझा म्हणजे रुटीन माझं सकाळ सात ते दहा वाजेपर्यंत असतं, मग एक दोन तीन तास तर त्यात म्हणजे निघून जाणार. मग तेवढा वेळ मी ह्यांचा असंच नाही घालवू शकत आहे, म्हणजे तिला द्यायचा आहे त्यांना वेळ तो. तर मग त्याच्यामुळे माझं रुटीन शेअर करायचं राहते. पण आज हे येणार आहेत, एक आठवड्याची ह्यांनी सुट्टी घेतलेली आहे आणि नंतर ते सोलापूरला जाणार आहेत. मग मी ह्या आठवड्यामध्ये कधीही तुम्हाला माझं डेली रुटीन, माझा जो डाईट आहे, माझ्या ज्या गोष्टी आस म्हणजे आहेत त्या नक्कीच मी तुमच्यासोबत शेअर करेन. कारण हा व्हिडिओ मला म्हणजे काही ताईंनी कमेंट केलेले आहेत की तुझा हा व्हिडिओ आमच्यासाठी हेल्पफुल ठरणार आहे, की तुझा डाईट काय आहे किंवा तू बाळाला म्हणजे आंघोळ वगैरे कशी घालते, मालिश कशी करतेस आणि घरातल्या गोष्टी कशा मॅनेज करते, तुझं फुल डे रुटीन मला आम्हाला शेअर कर. तर नक्कीच मी हे आल्यानंतर तुम्हाला माझं फुल डे रुटीन नक्कीच शेअर करेल. आणि मला ह्या कमेंट्स, मला कधीतरी ही कमेंट एक सेपरेट व्हिडिओ बनायचा आहे. कमेंट अशी आहे की ताई तो यूट्यूब चॅनल तुझं कसं ग्रो केलं. काही म्हणजे असं पण असतं ना की काहींच्या लाईफमध्ये एक निगेटिव्ह गोष्टी घडतात आणि त्याच्यातून आपण पॉझिटिव्हकडे जातो. अशा भरपूर जणांच्या म्हणजे एक जो की सक्सेसफुल व्यक्ती आहे तर त्याच्याकडे ना काहीतरी निगेटिव्ह गोष्टी झालेल्या, म्हणजे लाईफमध्ये काहीतरी निगेटिव्ह गोष्टी घडलेल्या असतात आणि त्याच्यामधून तो म्हणजे सक्सेस झालेला असतो. तर मला तरी असं वाटतं की माझा पहिल्या चॅनलला मी खूप मेहनत घेतलेली, खूप म्हणजे मी एक सेपरेट व्हिडिओ त्यावरती नक्की घेऊन येईन की मी त्याच्यासाठी किती स्ट्रगल केलं माझ्या त्या जर्नीमध्ये. तर खूप खूप तिथे मी कष्ट घेतलं आणि त्या कष्टाचं फळ मला तिथे नाही भेटलं, पण मला तिथे हे फळ ह्या चॅनलमध्ये भेटते की मी तिथे कष्ट केलं. तर त्याच्यामुळे मग मला त्याची जर्नी म्हणजे हा यूट्यूब चॅनल कसा ग्रो केला, तर मी एकतर मोबाईल चेंज केलेला माझा, कारण त्यावेळी माझा मोबाईल जो होता त्याची क्वालिटी एकदम क्लॅरिटी वगैरे, म्हणजे कसं आहे आपण जर आपल्याला छानपणे प्रेझेंट केलं ना आणि की की म्हणजे आपण क्लिअर असलो ना तर पुढच्याला आपण सहज आपण म्हणजे आपल्याला व्ह्यूज येऊ शकतात आपल्या व्हिडिओला वगैरे, कारण आपली लँग्वेज तशी असली पाहिजे. म्हणजे मी स्वतः खूप काही बदल केले ते मी तुम्हाला सांगते.
की मी खूप स्वतःत बदल केले आणि ते त्या चॅनलमध्ये नाही पण ह्या चॅनलमध्ये मला असं वाटलं की आपण नाही, तो गेला गेला पण आपण ह्या चॅनलमध्ये खूप छान प्रकारे स्वतःला प्रेझेंट केलं पाहिजे, तर आपल्याकडे व्ह्यूवर येतील, आपले व्ह्यू म्हणजे आपले चॅनलचे व्हिडिओ पाहतील. आपल्यात कुठेतरी चुकतंय त्याच्यामुळे आपल्याला व्ह्यू येत नाहीत, असं मी म्हणजे मनात कुठेतरी ठाम केलं की आपल्याला नाही, आपल्याला पूर्णपणे ह्या चॅनलला आपलं सर्वस्व द्यायचं आहे. आणि तोच विचार करून मी या चॅनलमध्ये उतरले आणि मला सक्सेस पण भेटलं. मी खूप घाबरलेले पहिल्यांदा की आता आपण नवीन चॅनल उभं करायचं, ह्या चॅनल एवढं कष्ट घेतलं, मग ह्या म्हणजे इथं किती कष्ट घ्यावं लागेल आता आपली. पण असं झालेलं आहे की माझी थोडीफार ओळख झालेली, जास्त काही नाही मी म्हणत. मी तेरा हजार सबस्क्रायबरमधले दहा हजार सबस्क्रायबरला तर मी ओळ म्हणजे ते मला ओळखत असतील तेवढी माझी ओळख झालेली थोडीफार. मग त्याच्यातील थोडेफार तरी सबस्क्रायबर आले आणि रेग्युलर व्हिडिओ पाहतात आणि मला मी छान प्रकारे थोडंफार तरी माझ्यात बदल केला आणि छान प्रकारे कंटेंट पण घेऊन आले. त्यावेळी मला कंटेंट काय घ्यायचं काही माहीत नव्हतं, तर मग त्यावेळी मी म्हणजे तो चॅनलचा विषय सोडून दिला आणि ह्या चॅनलमध्ये माझं सर्वस्व दिलं. माझं मला खूप छान प्रकारे प्रेझेंट करायला थोडं थोडं मी शिकली आहे, तर त्याच्यामुळे मला वाटतं की लोक व्ह्यू म्हणजे चॅनल व्हिडिओला व्ह्यूज येतात आणि हा चॅनल मी ग्रो करू शकले. माझे मिस्टर, कदाचित हा व्हिडिओ तुम्ही काही जणांनी अगोदरही पाहिलेला आहे की माझे मिस्टर काय जॉब करतात आणि ते कुठे असतात. खूप जणांच्या अगोदर कमेंट होत्या, मी त्याला ॲन्सर देखील दिलं, पण निश्चितच म्हणजे कमेंट ज्यांनी केल्या त्यांना कमेंटला पण मी हे ह्या प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे. पण होतं आहे असं तो मला म्हणजे प्रत्येकजण कमेंटमध्ये जाऊन चेक नाही करत आहे, मला डायरेक्ट माझ्या नेक्स्ट व्हिडिओला कमेंट करतात. तर मग माझे मिस्टर आहेत सोलापूरला आणि त्यांची झालेली बी एस सी ॲग्री आणि ते मार्केटमध्ये असतात. आता पेमेंट वगैरे हे तर मी मलाही माहीत नाही, ते मी तुम्हाला नाही शेअर करू शकत, कारण ह्या पर्सनल गोष्टी असतात आणि असं काही नाही. <laughs> पण ते मला पण नाही माहिती आहे ह्यांना किती पेमेंट असतं, कारण मीही कधी त्यांना विचारलं नाही, कारण माझ्या मनात पण त्या गोष्टी आल्या किती पेमेंट आहे काय वगैरे, ह्या गोष्टी कधी आल्याच नाही मनात. पण छान प्रकारे रुटीन चालू आहे, व्यवस्थित सगळं चालू आहे, आनंदी आहे लाईफ सगळं, मग ठीक आहे त्याच्यामुळे. आणि हां, माझे मिस्टर नेक्स्ट क्वेश्चन पण हा आहे की तुझे मिस्टर कुठे असतात? तर माझे मिस्टर सोलापूरला असतात. आता ते उद्या येतील, एक आठवडाभर त्यांनी सुट्टी टाकलेली आहे आणि ते नंतर आठवड्यानंतर जातील नंतर रिटर्न. माझ्याकडे कोणता मोबाईल आहे? काय झालेलं, मी पहिल्यांदा जो मोबाईल घेतला होता तो ह्यांनी माझ्या बर्थ म्हणजे बर्थडेला गिफ्ट केला होता तो मोबाईल. पण त्यावेळी असं व्हिडिओ वगैरे यूट्यूबमध्ये यायचं हा काही प्रश्नच नव्हता माझ्या म्हणजे लाईफमध्ये, ला दूरदूरपर्यंत हा विषयच नव्हता यूट्यूब की मी यूट्यूबमध्ये येणार काय. तर मग असाच मोबाईल घेतलेला, क्लॅरिटी वगैरे पाहिली नाही, पण तो पण मला माहीत नाही तो कोणता होता, पण त्यावेळी पण मी त्या मोबाईलमध्ये व्हिडिओ शूट केले. पण नंतर मी जो आत्ता मोबाईल यूज करते, माझ्या तो मोबाईल माझ्या लक्षात नाही कोणता आहे, मग आमच्या सासूबाई तो आत्ता मोबाईल यूज करतात. पण नंतर माझ्या लग्न होऊन माझा तिसरा बर्थडे होता त्यावेळी मग मला त्यांनी हा मोबाईल ओप्पो रेनो टेन प्रोवाला मोबाईल मला त्यांनी गिफ्ट केला फक्त यूट्यूबसाठी, कारण त्या व्हिडिओ म्हणजे त्या मोबाईलमध्ये छान प्रकारे व्हिडिओ शूट करता येत नव्हते मला आणि ह्या मोबाईलमध्ये मी खूप कम्फर्टेबल आहे. तर मग अगोदर क्लॅरिटी वगैरे पाहिली, कॅमेरा वगैरे क्वालिटी, तर मग खूप छान प्रकारे ह्यांना वाटलं. मग ह्यांनी मला ते सरप्राईज होतं, मलाही माहीत नव्हतं, पण मला माझा मोबाईल आहे ओप्पो रेनो टेन, त्याच्यामध्ये मी व्हिडिओ शूट करते आणि माझ्या कॅमेऱ्यामध्ये फोर केमध्ये व्हिडिओ सगळे म्हणजे शूट होतात, पण मी ते फक्त अठराशेमध्येच हे करते, कारण मला एडिट करताना त्यावेळी ते मी एडिट करून त्याची क्लॅरिटी वाढवते, त्याच्यामुळे मग मी कमी कॅमेऱ्याची क्वालिटी जास्त आहे पण मी थोडं कमी त्याच्यात शूट करते. आणि मला आमच्या जाऊबाईंचा चॅनलचं पण नाव सांगा ह्या कमेंट्स येतात, तर माझ्या कमेंटमध्ये कोणीतरी त्याचं ॲन्सर दिलेलं आहे, मी आता मला नाव पण नाही माहिती आहे त्यांचं, पण माझ्या ह्या कमेंट्सला की तुमच्या जाऊबाईच्या चॅनलचं नाव सांगा, तर मला वाटतं माझ्यापेक्षा थो त्या खूप म्हणजे त्यांचे सबस्क्रायबर वगैरे जास्त आहेत आणि त्या माझ्यापेक्षा खूप मोठे यूट्यूबर आहेत, तर त्याच्यामुळे मग त्याचं नाव तुम्हाला सहज माहीत असेल, पण ह्याच माझ्या जाऊबाईत हे माहीत नसेल. सोनाली वाघमोडे किंवा सोना चहा टाकलं तरी त्यांचं I D येतं. आणि सोना चहा माझ्या जाऊबाई कोण आहेत किंवा सोनाताई ह्या तुझ्या जाऊबाई आहेत का, तर हा सोना चहा यूट्यूब चॅनल ते माझ्या जाऊबाई आहेत, त्या माझ्यापेक्षा मोठे आहेत आणि मी छोटे. ह्याच प्रश्नाचं तुम्हाला उत्तर भेटलं असेल, कारण माझ्या कमेंटमध्ये पण त्या प्रश्नाचं कोणीतरी उत्तर दिलेलं आहे. मला कमेंट आलेली तुमच्या जावेच्या चॅनलचं नाव सांगा, तर त्यावेळेस तिथं म्हणजे अननोन पर्सनने कमेंट केलेली आहे की सोना चहा त्यांच्या चॅनलचं नाव आहे. आणि माझ्या पर्सनल गोष्टीबद्दल पण कमेंट आलेली की ताई तुमचं एज्युकेशन काय आहे किंवा तुम्ही म्हणजे गॅप वगैरे घेतलेला आहे का, म्हणजे तुमच्या शिक्षण लग्न झालं आणि लग्नानंतरही तुम्ही म्हणजे एज्युकेशन कंप्लीट करताय, मग तुमचं असं गॅप वगैरे पडलेला आहे का? नाही, मी कंटिन्यू माझं शिक्षण चालू केलेलं आहे आणि माझा डिप्लोमा झालेला आहे इन फार्मसी. तर मी फार्मसीमध्ये डिप्लोमा केलेला आहे आणि मी जॉबला असते, आमच्या इथंच आहे, गव्हर्मेंट <laughs> जॉबला असते, पण मलाही लाज वाटत नाही त्याची, कारण मी अंगणवाडीला शिकवायला असते. तेही खूप मोठं काम आहे. <laughs> मला माझी मुलगी आल्यानंतर ते समजायला लागलं, तेही खूप मोठं काम आहे, त्याच्यात काही लाज वाटायची गरज नाही. आणि ते माझं फ्युचरमध्ये पण मी निर्णय माझा बदलू शकतो कदाचित, की मी ते पूर्णतः चेंज करू शकते असं मला वाटतं, कारण तिथेही हे पण बाहेर आहेत आणि इथं पण मला एवढं काही लोड होत नाही, कारण मी माझी थोड्याच वेळ ड्युटी असते आणि माझी म्हणजे मुलगी पाहत पाहत मी ते काम करू शकते, त्यामुळे ते मला खूप सोपं वाटतं आणि तिथूनही पेमेंट वगैरे छान प्रकारे येतं.
म्हणजे टाईमच्या मापाने पेमेंट मी पार्टमध्ये यूट्यूब तर आहेच मला, तर मग मी इथं अंगणवाडीला शिकवते आणि फ्युचरमध्ये मी त्यांच्यासोबत जाणार आहे का, ह्या पण कमेंट आहेत. आणि ही पण उत्सुकता भरपूर जणांना आहे की तू तुझ्या मिस्टरांसोबत म्हणजे ते सोलापूरला आहे तर तुम्ही तिकडे सेटल होणार आहात का? पण मला तरी आता म्हणजे अगोदर वाटतं की ते पूर्णतः सेटल झाल्यानंतर मला लगेच आमच्या दोघींचाही लोड त्यांच्यावर नाही टाकायचा की आत्ता आम्ही गेलो पण त्यांना थोडंफार लोड होणारच, मग त्याच्यामुळे मला डायरेक्ट अचानक त्यांच्यावर सगळा लोड नाही द्यायचा आहे. तर त्याच्यामुळे मी आणि बाळ इथेच थांबणार आहे. मला तर वाटतं एक दोन वर्ष तरी मी इथून नाही जाणार आहे. ते किती जरी त्यांनी मला फोर्स केला तू चल, तरी पण मला तरी नाही जायचं आहे, कारण पूर्णतः मला त्यांना अगोदर सेट होऊन द्यायचं, नंतर मग मी तिथे जाऊ शकते. आणि माझं फार्मसी झालं आहे त्याच्यामुळे मी तिथं म्हणजे फ्युचरमध्ये फार्मा कंपनी वगैरे पण जॉईन करणार आहे. तर परमनंट मी इथेच असणार आहे असंही नाही आहे. माझ्या सगळ्या प्रश्नांच्या आणि जरी तुम्हाला काही कमेंट असल्या, तुमच्या मनात काही प्रश्न असले आणि असं पण कमेंट्स येतात की तुझं जाऊबाई किंवा तुम्ही व्हिडिओ बनवता मग तुम्ही एकमेकांना टोमणे मारता का, तर असं काय होत नाही. जे की म्हणजे कंटेंट जे सापडतील त्यावर आम्ही व्हिडिओ बनवतो, कोणाला टोमणे वगैरे अशा गोष्टी नसतात, कारण आम्ही सगळे म्हणजे एकत्र जॉईंट फॅमिली असल्यामुळे कोणाला टोमणे वगैरे असा विषय येत नाही. त्याच्यामुळे त्या कमेंट्स म्हणजे त्यांच्याही चॅनलला व्हिडिओ पाहतात, काही लेडीज माझ्याही चॅनलला व्हिडिओ पाहतात, त्यातून कम्पेअर करतात ह्या दोघींचं काय, तर मग त्याच्यामुळे नाही आम्ही मग एकमेकांना टोमणे वगैरे व्हिडिओमधून देत नाही असं होतं, कारण कमेंट्स पण तशा आलेल्या आहेत भरपूर प्रमाणात. तर तुमच्या काही कमेंट्स असतील तर नक्कीच मला विचारा, मी तुमचं नावासहित कमेंट्सला उत्तरे देईन, कारण मी आता प्रत्येक जणांची नावं नोट नाहीत करून ठेवले नोटबुकमध्ये, फक्त कमेंट्स नोट केलेले आहे मी. तर त्याच्यामुळे तुमच्या ज्या कमेंट्स असतील त्या नक्कीच मला विचारा, मी तुमच्या त्यावेळी नाव नावासहित तुम्हाला कमेंट्सला उत्तरं देईन आणि तुमच्या कमेंट्सचं तुम्हाला नक्कीच उत्तर भेटेल. तर चला आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये भेट भेटूया. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चॅनलवरती नवीन आला असेल तर माझा पूर्ण चॅनल चेक करून सबस्क्राईब करा असंही नाही आहे, चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. तर चला आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.